श्री संताजी जगनाडे महाराज यांची आज जयंती. संत जगनाडे महाराज हे श्री संत तुकाराम महाराजांनी नियुक्त केलेल्या चौदा झांज वादकांपैकी एक होते. संत तुकाराम महाराजांनी स्वतःचेही अनेक अभंग लिहिले आहेत, तसंच त्यांनी संत तुकारामांच्याही अनेक अभंगांची नोंद केली आहे. त्यांचा जन्म पुण्यातल्या चाकणमध्ये सोळाशे चोवीस साली झाला. ते शांत आणि नम्र स्वभावाचे होते. संत तुकाराम महाराजांच्या सहवासातच त्यांनी स्तोत्र लिहायला सुरुवात केली. आपल्या लेखनातून त्यांनी आपल्या समकालीन लोकांची आध्यात्मिक जाणीव जागृत केली. जगनाडे महाराजांचे अभंग हे गौरवशाली श्लोक आहेत, जे त्यांचे साहित्यिक कौशल्य आणि प्रतिभा स्पष्ट करतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, Ajit Pawar यांनी संत संताजी जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन केलं आहे. तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मंत्रालयात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.